चाटे शिक्षण समूहाचे अध्यक्ष गोपीचंद चाटे यांच्या हस्ते नांदेड शहरातील चाटे कोचिंग क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार. गेल्या सव्वीस वर्षाची परंपरा कायम ठेवत सत्तावीसव्या वर्षी चाटे कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेत मिळवले घवघवीत यश. याच यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी चाटे शिक्षण समूहाचे अध्यक्ष गोपीचंद चाटे यांची उपस्थिती होती. यावेळी गोपीचंद चाटे यांनी मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांची व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नांदेड शहरात गेल्या सत्तावीस वर्ष चाटे कोचिंग क्लासेस दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते. आमच्या क्लासेसचं वैशिष्ट्य म्हणजे मुलांना आम्ही परिश्रम करायला शिकवतो आणि परिश्रम शिवाय दुसरा कोणता पर्याय नाही, हा मूलमंत्र आम्ही विद्यार्थ्यांना शिकवलेला आहे, अशा भावना गोपीचंद चाटे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या.
चाटे कोचिंग क्लासेस मागच्या अडोतीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जे आहे की हे दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते आणि नांदेड शहरामध्ये गेली सत्तावीस वर्ष आपण या ठिकाणी आहोत. आपल्या क्लासेसचं वैशिष्ट्य हे आहे की आपण मुलांना परिश्रम करायला शिकवतो आणि परिश्रमाला दुसरा कोणताही पर्याय नाही, हा मूलमंत्र आपण विद्यार्थ्यांना शिकविलेला आहे. मार्क पाहून निराश होण्याचं कारण नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला आपण वर्षभर किती अभ्यास केला हे माहिती असते. दहावी बारावीच्या मार्कांवरती काही अवलंबून नाही आहे, पण अभ्यास केल्याशिवाय मार्क्स मिळत नाही आणि अभ्यास केल्याशिवाय सुद्धा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवता येत नाही. ही गोष्ट प्रत्येक विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आज तुम्ही पंच्याहत्तरचे असा, ऐंशीचे असा, शंभरचे असा, सगळ्यांना समान संधी आहे पुढे जाण्याची. कोणाला थोडा अधिक अभ्यास करावा लागेल, कोणाला कमी करावं लागेल, एवढाच फरक आहे. या विद्यार्थ्यांकडे पाहून या विद्यार्थ्यांनी जे एक रेकॉर्ड्स तयार केलेले आहेत, माइलस्टोन तयार केलेले आहेत, हे त्यांना गाठायचे, ते मोडायचे आणि ही परंपरा जी आहे कायम ठेवायची आहे.
माझं नाव स्मृती संतोष कांबळे आहे. मी दहावीला इयत्ता दहावीमध्ये चाटे कोचिंग क्लासेसमध्ये होते. मला नव्याण्णव पूर्णांक चार शून्य टक्के पडलेलं आहे आणि याचं सगळं क्रेडिट मी माझ्या पालकांना, सगळ्या टीचर्सला आणि माझ्या फ्रेंड्स सगळ्यांना दिलं. या जर्नीमध्ये त्यांनी खूप मला सपोर्ट केला. प्रत्येक डाऊट सॉल्विंग, प्रत्येक टीचर प्रत्येक विषयाचे पूर्णपणे डाऊट सॉल्विंग करत होते. पर्सनली एखाद्या वेळेस मी जरी निष्काळजीपणा केला तरी ते सोबत येत होते. त्यांनी पर्सनली डाऊट सांगत होते आणि त्यांची शिकवण्याची टेक्निक तर मला खूप आवडायची. मॅथ्स, सायन्स हे तर विषय या विषय या विषयांमध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केले. सोश सोशल सायन्स, मराठी, संस्कृत इंग्लिश, प्रत्येक विषयामध्ये पेपर कसा सॉल्व करायचा, बोर्ड्समध्ये कशा ट्रिक्स यूज केल्या जातात, मेथड्स कोणत्या असतात, हे सगळं त्यांनी सांगितलं आणि खूप सोप्या शब्दात आणि भाषेत त्यांनी सांगितलं. त्यामुळे पेपर लिहिताना खूप इझी जात होतं सगळं. आणि जे राऊंडमध्ये आम्ही सॉल्व केलं, अर्ध्याच्या वर तर पेपर बोर्ड्सच्या पेपरमध्ये ते दिसत होतं. म्हणजे जे राऊंडमध्ये जे सराव करून घेतला आमचा सगळा, ते सगळा सराव आम्हाला ते सगळा सराव म्हणजे ते सगळं पेपरमध्ये दिसल्यामुळं आम्हाला पेपर पण खूप इझी जात होते. आणि स सगळ्या टीचर्सचं मी आभार मानते, because त्यांच्यामुळं मला इतके टक्के पडू शकले. आणि thank you.
Good evening, everyone. My name is Rashi Siddharth Bise Chate. A very long journey and a very beautiful journey. It was one of the best journey of my life. I came and I joined Chate when I was in a eighth standard. My result, it was really coming down. But then my parents enrolled me to the Chate team, and really to say, they gave a best performance ever. They gave many question papers, every type of solving, every doubt, it was solved in a limited time, and the teachers, they were the best because they used to take out the paper from the textbook, which clear every each and every concept. Even they were in the eighth standard, they were even clearing the foundation, which is the basic need for today's life, because foundation, it also helps in our future journey journey. But Chate, it was giving us a it was giving us a hand for the future journey as well as our tenth board. Now, as we all know, Chate's tenth board result is the best result ever, but it was even giving us many more chances to do more, and they have never let us down because they was always were motivating us, and also in the class they were even making jokes, they were even teaching, they were making fun. Means study, it was never like a burden, it was always like a joy. They were teaching as well as we were having a lot of fun in the class. Now, what to say about the teachers? One of the best faculty, because teachers, they were no word about teachers. They have more experienced teachers and they know in a which way it will be, means in which way the student should get that uh, concept. So they used to tell that concept in the very straight and forward manner. What to about a maths maths, each and every concept, each and every question, everything was solved. And even question question papers question papers, each and every question according to that. Even before exam, they told us how to write the papers and what should be the our motive while writing the papers. I will prefer you to please come and join Chate. It is one of the best team, and your children's future will be very bright when you will join Chate. Thank you so much.
माझे नाव अक्षरा गजानन जवादवार. मला ninety seven point six zero percent आले. चाटे एकदम सुंदर आणि टीचिंगसाठी म्हटलं तर एक नंबर आहे. तिथे चाटेमध्ये मला मी एटपासून जॉईन केलं चाटे आणि सगळ्या बेसिक कन्सेप्ट्स वगैरे चाटेमध्ये आल्यानंतर असं वाटत नाही की आपण टीचिंगसाठी आपल्यावर फोर्स आलेला आहे किंवा आपण एखाद्या प्रेशरखाली टीचिंग करतो आहे. एकदम भारी वाटतं चाटेमध्ये आल्यानंतर. त्यांनी क्वेश्चन्स वगैरे, त्यानंतर त्यांची टीचिंगची स्टाईल ही एकदम सगळ्या कोचिंगपेक्षा वेगळी आहे. तर पहिल्यांदा मी म्हणजे का सांगू शकते की एटमध्ये मी जॉईन केलं चाटे आणि टीचिंगचे पेपर्स वगैरे मी स्टार्टिंगला होम ट्युशन होतं, पण चाटेमध्ये आल्यानंतर मला कळलं की काय असतं म्हणजे नेमकं टीचिंग म्हणजे नेमकं काय असतं. त्यानंतर मी फाउंडेशनचे बेसिक क्लास त्यांनी खूप छान घेतले, जे आता एलेवन ट्वेल्थसाठी बेसिक नीड आहे त्या फाउंडेशनची, तर त्यांनी आधीच आम्हाला थोडे थोडे का होईना पण खूप सुंदर शिकवले, त्यामुळे आमचे बेसिक कन्सेप्ट खूप क्लिअर आहेत. त्यानंतर सगळे टीचर्स सांगत होते का बोर्डमध्ये कसं लिहायला पाहिजे, कसे बेसिक कन्सेप्ट असतात, कसे पेपरचे पॅटर्न असतात. त्यांनी प्रत्येक पेपरचा पॅटर्न आम्हाला आधीच दिला होता की ज्याने आम्हाला कळेल की कुठले क्वेश्चन कसे येणार आणि कोणत्या टाईपने आपण ते सॉल्व्ह केले पाहिजे. त्यानंतर पेपर रायटिंगची स्टाईल कशी असायला पाहिजे, कोणते क्वेश्चन किती टाईममध्ये सॉल्व्ह केले पाहिजे, कोणत्या क्वेश्चनला किती मार्कची स्कीम असते आणि पण ती कशी सॉल्व्ह केली पाहिजे, हे सर्व सांगितलं. त्यानंतर त्यानंतर मार्क्स किती घ्यायला पाहिजे, तुम्ही किती मार्क तुम्ही घेऊ शकता, त्यांनी खूप सपोर्ट केला, प्रत्येक डाऊट क्लिअर केले. कुठल्याही टाईमला त्यांनी त्यांचा नंबरसुद्धा दिला की तुम्ही ह्या टाईमला कॉल करा आणि आम्हाला डाऊटसुद्धा विचारा. म्हणजे ते टीचर एवढे सपोर्टिव्ह होते की आम्हाला असं वाटलं नाही की आपण त्या टीचरसोबत आहोत. खूप फ्रेंडली होते ते टीचर. तर मी खूप चाटेला thank you म्हणू शकते की त्यांनी मला खूप छान घडवलं आहे. Thank you.
Uddhav केंद्र आहे. मला सत्त्याण्णव पॉईंट चाळीस आहेत. मेन म्हणजे चाटेमध्ये टीचर्स फॅकल्टी खूप चांगली आहे. ते आम्हाला खूप चांगलं शिकवतात आणि एकदम आमच्यासोबत फ्रेंडली बिहेवियर करतात. त्याच्यामुळं जे पण डाऊट्स असतील, जे काही अडचणी असतील, परीक्षेसंबंधित असो किंवा सिलेबस संबंधित असो, ते खूप चांगले क्लिअर करतात. आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही चाटेमध्ये आहोत, की आम्ही एकदम चांगल्या दहावीच्या मार्कामध्ये एवढं आम्ही इम्प्रूव्ह केलं, कारण की स्टार्टिंगला असं वाटलं नव्हतं की आम्ही पंच्याण्णव तरी पुढे जाईल, परंतु ज जसे जसे आम्हाला टीचर भेटले, त्यांचा सहवास लाभला, तसं तसं आम्ही चांगले मार्क घ्यायला सुरुवात केली आणि असंच आम्ही मिळवले मार्क. त्यासाठी मी चाटे फॅकल्टी यांना खूप धन्यवाद करतो आमच्या मार्कबद्दल. ठीक, धन्यवाद.